नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आनंदाची बातमी आलेली आहे, ती म्हणजे की कांद्याची कोंडी लवकरच मिटणार. राज्य सरकारने घेतला कांद्याबद्दल महत्त्वाचा निर्णय. शेतकरी मित्रांनो, आताच्याकडे जी मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर आलेली आहे ती म्हणजे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले की महत्त्वाचा निर्णय आहे राज्य सरकारने कांद्याबद्दल, कांद्याची कोंडी ही लवकरच मिटणार आहे. बघूया संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. भारतातील कांदा उत्पादक शेतकरी आणखी एका संकटाचा सामना करत आहे. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारने मार्च 2023पर्यंत कांद्याच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. देशांतर्गत पुरवठा वाढवण्यासाठी आणि किमती नियंत्रित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. शेतकरी मित्रांनो, निर्यात बंदीमुळे कापणीच्या हंगामाची तयारी करणारे शेतकरी अस्वस्थ झाले आहेत. अनेक शेतकऱ्यांनी विरोध सुरू केला असून बंदी उठवण्याची मागणी केली आहे. निर्यातीमुळे त्यांच्या व्यवसायाला मोठा हातभार लागत असल्याने कांदा व्यापारीही नाराज आहेत. शेतकरी मित्रांनो, कांदा हे भारतातील महत्त्वाचे व्यावसायिक पीक असून निर्यातीतून वार्षिक 4500 कोटी रुपयांची कमाई होते. प्रमुख आयातदारांमध्ये मलेशिया, बांगलादेश आणि UAE यांचा समावेश होतो. तथापि अलीकडच्या वर्षात केंद्र सरकारने वारंवार निर्यात धोरणे सूचनेशिवाय बदलली आहेत. या अनिश्चिततेचा सर्वाधिक फटका शेतकऱ्यांना बसतो. शेतकरी मित्रांनो, भारताने गेल्या 10 वर्षात 20 वेळा कांद्यांच्या निर्यातीवर बंदी घातली आहे. मागील काँग्रेस सरकारनेही त्यांच्या कार्यकाळात निर्यात बंद केल्याने त्रास झाला. यावरून कृषी क्षेत्रासाठी स्थिर दीर्घकालीन नियोजनाचा अभाव दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र आणि कर्नाटक ही प्रमुख कांदा उत्पादक राज्ये काढणीच्या तयारीत असतानाच ही बंदी जाहीर करण्यात आली. निर्यातीवर बंदी घातल्याने स्थानिक बाजारपेठेत जास्त पुरवठा आणि किमती कोसळण्याचा धोका आहे. शेतकरी मित्रांनो, तथापि अनियंत्रित निर्यातीला परवानगी दिल्याने तुटवडा आणि किंमत वाढू शकते. शेतकऱ्यांच्या हितापेक्षा शहरी ग्राहकांना परवडण्याला सरकार प्राधान्य देत असल्याचे दिसते.
तसेच केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकरी, व्यापारी तसेच ग्राहकांच्या चिंतेवर समतोल उपाय शोधण्याची गरज आहे. बफर स्टॉकसाठी 2 लाख टन कांदा खरेदी करण्याची योजना कृषी मंत्र्यांनी जाहीर केली आहे. मात्र कांद्याला योग्य भाव मिळावा यासाठी कायमस्वरूपी ठरवण्याची गरज आहे. शेतकरी मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती आत्ताच बघितली. कांदा उत्पादक जे शेतकरी बांधव असतील तसेच इतर पीक घेणारे शेतकरी बांधव असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही आनंदाची बातमी आहे. कारण की विचार करा, कांद्याचा भाव जर वाढत असेल तर बाकीच्या पिकांचाही भाव त्याच्यासोबत वाढेलच आणि कांद्याची कोंडी लवकरच मिटून जाईल, कारण की राज्य सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. कांद्याबद्दल हा महत्त्वाचा निर्णय घेण्याचं कारण एकच की कांदा उत्पादक शेतकरी हा त्रस्त झालेला आहे आणि निर्यात बंद झाल्यामुळे बाजारपेठासुद्धा बंद झाल्या आहेत. निर्यातीचे जे धोरण आहे ते सरकारने आता मार्गी लावण्याचं काम सुरू केलेलं आहे. शेतकरी मित्रांनो, आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल, मका उत्पादक शेतकरी असाल, तूर उत्पादक शेतकरी असाल, तसेच इतर पीक घेणारे शेतकरी असाल, तरीही तुमच्या माहितीसाठी हळूहळू का होईना शेतमालाला लवकरच भाव वाढेल, कारण की हिवाळी अधिवेशन तसेच नवीन वर्षाची सुरुवात येत्या काही दिवसातच होणार असून आपल्या मालाला चांगला भाव लवकरच मिळण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. कारण की निर्यातबंदीवरचं मंजूर झालेला किंवा त्यांनी ठरवलेला निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. तसेच बाकीच्या पिकांसाठी तोही एक महत्त्वाचा राहील आणि हळूहळू सगळे शेतमालाचे भाव आहे ते वाढतील. शेतकरी मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन असाल तर या व्हिडिओच्या खाली लाल कलरचे सबस्क्राईब बटन दाबून बाजूला असलेली नोटिफिकेशनची घंटी दाबा. त्याच्यामध्ये तुम्हाला 3 ऑप्शन मिळतील. त्याच्यातले पहिले ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून त्या घंटीचे कान उघडे होतील <laughs> आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.